ह्या पोरीला बघायला आलेले पाहुणे कशामुळे पळून गेलेत बघा.
नाव काय?
कुणाचं?
तुझं?
माझं नाव सुची.
काय करतेस तू?
मी गाई राखते हो.
किती गाई आहेत हा?
दोन आहेत.
अच्छा, काय खाऊ घालतीस गायींना?
कोणतीला, काळीला का पांढरीला?
पांढरीला.
तिला गवत.
आणि काळीला?
तिला पण गवत.
बर, त्यांना कुठं बांधतीस मग?
कोणतीला?
काळीला.
तिला इथं पत्रात.
आणि पांढरीला?
तिला पण इथं पत्रातच.
ओके. पेंड वगैरे खाऊ घालत असशील मग त्यांना?
कोणतीला?
काळीला.
हो.
आणि पांढरीला?
हो, तिला पण.
अच्छा, तुझी आवडती कोणती मग?
माझी काळी.
आणि पांढरी?
ती पण.
अच्छा, मग लग्न करायचंय का?
कुणाचं, काळीचं का पांढरीचं? सांगा की काकू, कुणाचं करायचं, काळीचं का पांढरीचं? ओ काकू, माय पळून का चाललो? सांगा की कुणाचं करायचं पहिलं.
<laughs> पोरगी जोमात, पाहुणे कोमात.
माय मम्मी बघ की काकू का पळून चालले का?
<laughs>